T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महापालिकेच्या वतीने हडपसर परिसरात नव्याने बांधण्यात आलेले विठ्ठल तुपे नाट्यगृह अनेक वर्ष झाले चालू होण्याच्या प्रतीक्षेत असून या नाट्यगृह चालू होण्यास कधी मुहूर्त मिळणार असा प्रश्न आता नागरिकांकडून केला जात आहे. हडपसर आणि परिसरात हे एकमेव नाट्यगृह असून गेली अनेक वर्षे या नाट्यगृहाचे काम चालूच असून आता कुठेही नाट्यगृहाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. हडपसर परिसराला हेच एकमेव नाट्यगृह असल्याने येथील नागरिक आणि कलाकार आणि प्रेक्षक हे नाट्यगृह कधी चालू होईल याकडे लक्ष लावून बसले आहेत. अनेक राजकीय नेत्यांकडून आश्वासन देऊन देखील अनेक वर्ष विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृहाचे काम अजून देखील पूर्ण झालं नाही. आता कुठे हे काम अंतिम टप्प्यात आल्याचे महानगरपालिका प्रशासनाकडून माहिती देण्यात येत असून या नाट्यगृहाचे उद्घाटन कधी होणार आणि नागरिकांसाठी हे कधी खुले होणार, याला मुहूर्त कधी लागणार याकडे हडपसरकरांचं लक्ष लागलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.